विद्रोहाच्या वादळात जुनाट आधार वड उन्मळून पडतो तेव्हा लक्षात येतं की वड फक्त जुना होता, पण त्याच्या पाळामुळांची नाळ ही मातीत खोलवर रुजलेली नव्हती.
एकनाथ शिंदेंच्या उठावानं Maharashtra मध्ये सत्ता बदल झाला होता. Maharashtra च्या जनतेनं ज्या पक्षांना निवडून दिलं होतं त्या पक्षांचं सरकार तब्बल 2.5 वर्षानं सत्तेत विराजमान झालं होतं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
Maharashtra त eknath shinde यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन होणं हा धक्का ajeet pawar आणि devendra fadnavis यांच्या आऊट घटकेच्या सरकारच्या धक्क्यापेक्षाही मोठा होता. शिंदे फडणवीसांचं सरकार फार काळ टिकणार नाही असा अजेंडा विरोधक, बुद्धिजीवी, साहेबांचे पत्रकार या न त्या माध्यमातून चालवतच होते.
तर शिंदे फडणवीस सरकार फार काळ टिकणार नाही, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. 2024 आधीच हे सरकार पडेल आणि मध्यावधी निवडणुका घ्याव्या लागतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शिंदे सरकार जास्त काळ टिकणार नाही, शिंदे सरकार केवळ 7 ते 8 महिनेच टिकू शकेल असं भाकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी आता वर्तवलेलं आहे.
पण ते सरकार टिकले, त्यांनी काम करून दाखवले आणि अनेक विकास कामे, योजनांचा धडकाच लावला. एकीकडे shiv sena च्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी कोर्टात खंडपीठाकडून चालू होती, तर दुसरीकडे आदित्य ठाकरे, uddhav thackeray यांनी सुरुवातीच्या काळात सहानुभूती मिळविण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. पण म्हणतात ना, अति तिथे माती. तसंच रोजच्या गद्दार, खोके, पक्ष चोरला, बाप चोरला या रडारडीला Maharashtra कंटाळला होता. महाप्रबोधन यात्रा, शिवसंवाद यात्रा यांसारखे प्रयोग करूनही ठाकरे गटाला Maharashtra च्या जनतेला भुलवता आलं नाही. महाविकास आघाडीला कोर्टाकडून कोणताही रिलीफ न मिळाल्यानं भाजप shiv sena सरकार विरोधात वातावरण त्यांनी तापवायला सुरुवात केली.
तिन्ही पक्षांच्या एकत्रित अशा विराट वज्रमूठ सभांच्या घोषणा झाल्या.
उद्या महाविकास आघाडीची वज्रमूठ सभा मुंबईतल्या बीकेसी मैदानामध्ये होणार आहे. वज्रमूठ सभेची तयारी बीकेसी सुरू आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे उद्या महाविकास आघाडीचे नेते या सभेतून नेमकं काय भाष्य करणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
अशा 3 वज्रमूठ सभा झाल्या. पण म्हणतात ना, केवळ sharad pawar आणि uddhav thackeray ंच्या सत्तेच्या लालसेपोटी जन्मलेल्या महाविकास आघाडीत सत्ता गेल्यानंतर जास्तच धुसफूस वाढली होती. वज्रमूठ सभेत uddhav thackeray आंना मिळणारी स्पेशल ट्रीटमेंट ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांच्या मनात धुसफूस निर्माण करणारी होती. sharad pawar एकदाही या सभेत सहभागी न झाल्यानं अनेकांनी त्यांच्या विश्वासार्हतेवर शंका उपस्थित केली. अशातच देशभरातील विरोधकांनी एकत्र येऊन UPA नावाची जुनीच दारू इंडी आघाडी अशा नामकरणात सादर केली. इंडी आघाडीतही नेतृत्व कोण करणार यावरून सावळा गोंधळ सुरूच होता. अशातच पवारांनी त्यांच्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्राची सुधारित आवृत्ती प्रकाशित केली. या कार्यक्रमातच त्यांनी आपण राजकीय निवृत्ती जाहीर करतोय आणि राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देतोय असं जाहीर केलं.
कुठेतरी थांबायचा विचारसुद्धा केला पाहिजे. माणसाला अधिक मोह असू नये आणि इतकी वर्ष संधी मिळाल्याच्या नंतर आणखी मोह ठरण्याच्या संबंधीची भूमिका मी तर कधी घेणार नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त व्हायचा निर्णय आज घेतलेला आहे.
पवारांच्या या घोषणेनंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या सभागृहातच गोंधळ, घोषणाबाजी सुरू केली. पुस्तक प्रदर्शनाचा कार्यक्रम हा आता पवारांना त्यांच्या निर्णयापासून फारकत घेण्यासाठी करण्यात येणाऱ्या आर्त विनवण्यांचा राजकीय ड्रामा झाला होता. राजीनाम्याच्या नाट्याचा हा अंक चांगला 3 दिवस चालला. शेवटी पवारांनी नेहमीप्रमाणे पलटी मारली. कार्यकर्ते, नेते यांच्या आग्रहाखातर मी अध्यक्षपद सोडत नाही, पण सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांना त्यांनी कार्यकारी अध्यक्ष घोषित केलं.
अखेर sharad pawar यांनी भाकरी फिरवलेलीच आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारी अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे यांची निवड करत असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे.
कार्याध्यक्षपदी सुप्रिया सुळेंची निवड करण्यात आल्यामुळे अजित पवारांच्या नाराजीची चर्चा सुरू झालेली आहे. पक्ष संघटनेमध्ये अजित पवारांना डावलण्यात आल्याचं बोललं जात आहे, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी त्याचं खंडन केलंय.
राष्ट्रवादीतील विसंवाद हा या निमित्तानं प्रकर्षानं समोर आला होता. eknath shinde यांच्या उठावानंतर राष्ट्रवादीमध्येही अशीच फूट पडेल अशी भाकीतं पृथ्वीराज चव्हाणांसहित अनेक नेते आणि राजकीय पंडितही करत होते.
कालच्या कर्नाटकातल्या सभेत पृथ्वीराज चव्हाण यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. राष्ट्रवादीची भाजपसोबत सध्या बोलणी सुरू असल्याचं पृथ्वीराज चव्हाण म्हणतात. राष्ट्रवादी आमच्यासोबत किती दिवस राहील हे आम्हाला माहीत नाही, असंही चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
आणि शेवटी तो दिवस उजाडलाच. राजभवनावर लगबग वाढली होती. ajeet pawar आपल्या आमदारांसहित राजभवनावर आले.
ajeet pawar हे राजभवनाच्या दिशेने रवाना झालेले आहेत. राष्ट्रवादीचे काही नेते सुद्धा राजभवनाच्या दिशेने रवाना झालेत आणि या घडीची सगळ्यात मोठी अपडेट ही आहे की ajeet pawar हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात आणि त्यामुळे केवळ राजकारणात नाही तर राष्ट्रवादी पक्षातही एक खूप मोठा भूकंप येऊ शकतो.
शिंदे फडणवीसही आपापल्या पक्षांच्या आमदारांसोबत राजभवनावर जमा झाले आणि अजितदादांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या सोबत 8 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि राष्ट्रवादी शिंदे फडणवीस प्रणित shiv sena भाजप सरकारमध्ये सामील झाली. राज्याच्या राजकारणाला एका वर्षात 2 वेळा जबरदस्त अशी कलाटणी मिळाली होती. ज्या शरद पवारांनी आयुष्यभर अनेक पक्ष फोडले, नेते फोडले, घरदारं फोडली, त्या शरद पवारांना आपल्या डोळ्यांदेखत राष्ट्रवादीतील उभी फूट पाहावी लागली होती. बाळासाहेब ठाकरे आणि पवार यांच्या आयुष्यात दोनच मोठ्या चुका झाल्या, त्या म्हणजे पुत्रप्रेम. शरद पवारांनाही मुलीच्या हट्टापायी पक्षाची शकलं पाहावी लागली. अजित पवारांनी मोदींच्या बरोबर Maharashtra च्या विकासयात्रेत सामील होण्याचा निर्णय घेतला आणि अशा प्रकारे अनेकदा आपल्या पुतण्याला डावलणाऱ्या शरद पवारांना पुतण्याकडूनच मोठा धक्का बसला होता. sharad pawar हे राजकारणातले चाणक्य आहेत ही माध्यमांनी केलेली प्रतिमा खाडकन धुळीला मिळाली.